द. मा. मिरासदार यांच्या खडे आणि ओरखडे या विनोदी कथासंग्रहातून 20व्या शतकातल्या देवींची भग्न मंदिरे. इसवी सन 2596 सालचीच ही आणखी एक गोष्ट आहे. शासनाच्या पुराणवस्तू संशोधन विभागाच्या वतीने एक परिसंवाद आयोजित करण्यात आला होता. शासनाचा कार्यक्रम आणि तोही विद्वान संशोधक आणि जिज्ञासू विद्यार्थी यांचा. असा सेमिनार म्हटल्यावर तो कसा झाला असेल ते चाणाक्ष वाचकांना काय सांगावयास पाहिजे? एका सप्ततारांकित हॉटेलमध्ये सर्वांची उत्तम व्यवस्था करण्यात आली होती. पंचतारांकित हॉटेले आता मागे पडली होती. प्रत्येक हॉटेलचा स्वतंत्र विमानतळ आणि तरुण सुंदरीसमवेत नाचण्यासाठी स्वतंत्र नृत्यगृह असे दोन नवीन तारे जेथे असतील ते सप्ततारांकित हॉटेल. मग परिसंवादाला विद्वानांची गर्दी होणार नाही तर काय होईल? सर्व देशभरातून जिज्ञासू मंडळी तेथे गोळा झाली होती. सामिष आहार, भरपूर निद्रा, जलक्रीडा, नृत्य इत्यादी महत्त्वाच्या कार्यक्रमातून वेळ मिळालाच तर विद्वानांचे संशोधनपर प्रबंध किंवा पेपरही वाचले जात. काही विद्वान छायाचित्रे, चित्रपट इत्यादींच्या सहाय्याने आपल्या सिद्धांताची प्रात्यक्षिके करून दाखवीत. आश्चर्य म्हणजे काही सहभागी सदस्य अशा कार्यक्रमाला कधीकधी उपस्थितही राहत. सेमिनारच्या शेवटच्या दिवशी एका संशोधकाचे प्रात्यक्षिकासह व्याख्यान होते. व्याख्यानाचा विषय होता 500 वर्षापूर्वीची भारतातील भंगलेली देवळे आणि त्यांची शिल्पे. या व्याख्यानानंतर हा सेमिनार संपणारच होता आणि सर्वांची TA DA बिले आणि मानधन लगेच देण्यात येऊन त्यांची बोळवण करण्यात येणार होती. त्यामुळे झाडून सर्व विद्वान आणि जिज्ञासू विद्यार्थी या व्याख्यानाला उपस्थित होते. व्याख्याता मॅजिक लँटर्नसारख्या कुठल्यातरी आधुनिक यंत्राच्या सहाय्याने पडद्यावर निरनिराळी भग्न मंदिरे दाखवीत होता आणि त्यावरील भाष्य सर्वांना ऐकवीत होता. 20व्या शतकातील ही निरनिराळी पडकी देवळं आहेत, व्याख्याता म्हणाला.
त्यांचा अभ्यास करताना एक महत्त्वाची गोष्ट माझ्या लक्षात आली, ती म्हणजे ही सर्व मंदिरे देवींची आहेत. हे पहा ना, दिल्ली किंवा हस्तिनापूरचं एका देवीचं मंदिर. खरं म्हणजे हे मंदिर नव्हतंच. देवीचा तांदळा म्हणून एक ओबडधोबड दगडच फक्त इथं तुम्हाला दिसेल. देऊळ न बांधलेली अशी ही कुठली देवी? एका जिज्ञासूने उभा राहून प्रश्न केला. व्याख्याते म्हणाले, अगदी योग्य प्रश्न. 20व्या शतकाच्या अखेरीस इंदिरा देवी नावाची एक देवता होती. तिचा भगतगण सर्व देशभर पसरला होता. इंद्रप्रस्थ असं या नगरीचं जुनं नाव बदलून ते इंदिराप्रस्थ असं ठेवावं असंही काही भक्तांचं म्हणणं होतं. या देवीचं प्रस्थ खरोखरीच त्या काळी फार माजलेलं होतं. या देवीची कृपा झाली तर भक्ताला कोणतीही गोष्ट ताबडतोब प्राप्त होत असे. असुर शक्तीशी युद्ध करून तिने वंगदेश मुक्त केला. फार मोठा विजय मिळविला. तेव्हापासून तिला अविंधासुरमर्दिनी असं नाव पडलं. काही दुष्ट शक्तींनी तिचं लौकिक चरित्र संपुष्टात आणलं. नंतर तिच्या इच्छेप्रमाणे तिचा फक्त तांदळा इथं स्थापन केला आहे. श्रोत्यांमध्ये आता गंभीर वातावरण निर्माण झाले होते. आणखी काही प्रश्न विचारून आपण जागे आहोत हे सिद्ध करण्यासाठी काही जण उत्सुक झाले होते. तेवढ्यात दुसऱ्या एका भग्न मंदिराचा देखावा सर्वांना दिसला. व्याख्याते या मंदिराची रोमहर्षक कहाणी सांगू लागले. मित्रांनो, हे जे भग्न मंदिर तुम्ही पाहत आहात ते मद्रासमध्ये 500 वर्षापूर्वी बांधलं गेलं. हेही एका देवीचंच मंदिर. या देवळाचं वैशिष्ट्य लक्षात आलं का तुमच्या? या देवळाचा गाभारा प्रमाणाबाहेर मोठा आहे. या देवीचं नाव जयललिता देवी. या देवीचा आकार मुळातच फार मोठा, त्यामुळे गाभाराही तसाच प्रशस्त बांधावा लागला. या देवीचा अनुयायी वर्ग मद्र देशापुरताच पण फार मोठा होता अशी माहिती सापडली आहे. देवीच्या अवाढव्य मूर्तीमुळे तिच्याभोवती प्रदक्षिणा घालायलाही फार वेळ लागत असे. ही देवी क्रोधायमान झाली तर तिचे भक्त चळाचळा कापत असत. आपली निष्ठा सिद्ध करण्यासाठी काही निष्ठावंत भक्तांनी तर आपल्या हातावर जयललिता माता अशी अक्षरं गोंधून घेतली होती.
असा पुरावा सापडला आहे. या प्रशस्त आकाराच्या मूर्तीशेजारी दुसरी एक लहान मूर्ती दिसते आहे. ती कोणती देवता? आणखी एका जिज्ञासूने आळस झटकण्यासाठी उभा राहून प्रश्न विचारला. मग त्याने एक मोठी जांभई दिली. व्याख्याते हसले. गेलं का तुमचं लक्ष या लहान मूर्तीकडे? छान. बाकी साहजिकच आहे म्हणा. ही उपदेवता आहे. हिचं नाव शशिकला. ही या मुख्य देवतेची सखी. तिच्या पुत्राच्या विवाह सोहळ्यात जयललिता देवीनं कोट्यावधी रुपये खर्च केले. मोठा थाट उडविला. बाकीचे सामान्य भक्तगण कसे जीवन जगत आहेत याकडे तिनं ढुंकूनही पाहिलं नाही. त्यामुळे देवीची लोकप्रियता एकदम ओसरली. तिच्या भक्तांनीच हे मंदिर एकदम उद्ध्वस्त करून टाकलं. नंतर ही देवता अज्ञातवासात गेली. पुढे हिचं नावही कुठं ऐकू आलं नाही. व्याख्यात्यांनी सांगितलेला हा इतिहास ऐकून परिसंवादाच्या ठिकाणी चमत्कारिक शांतता पसरली. माणसाप्रमाणे देवदेवतांचीही चरित्रे क्षणभंगूर असतात हे नवीनच सत्य सर्वांना समजले. तेवढ्यात आणखी एक पडके देऊळ पडद्यावर दिसू लागले. व्याख्याते स्मितहास्य करून म्हणाले, हे आणखी एक पडकं मंदिर. ते आंध्र देशातील भागानगर किंवा हैदराबाद या ठिकाणी आहे. या भग्न देवतेचं नाव लक्ष्मी पार्वती. खरं म्हणजे लक्ष्मी आणि पार्वती या दोन वेगवेगळ्या आणि भिन्न प्रकृतीच्या देवता, पण ही 2 in 1 देवी होती. आंध्र देशातील रामाराव नावाच्या देवाची ही पत्नी. या देवावर लोकांची मोठी भक्ती. त्यांच्यामुळे या देवीची पण लोक पूजा अर्चा करू लागले. पण या देवाचंच महात्म्य संपुष्टात आल्यावर या देवीचं पण महात्म्य खलास झालं. तिच्या जवळच्या भक्तांनी पुढे तिचा अव्हेर केला. तिचंही देऊळ लोकांनी भग्न करून टाकलं. नंतर तिलाही कोणी विचारीनासं झालं. काही मंडळी आणखी काही प्रश्न विचारण्याच्या बेतात होती, पण तेवढ्यात एक नवीनच मूर्ती पडद्यावर दिसू लागली. व्याख्याते म्हणाले, उत्तर प्रदेशातील ही एक नवीनच देवी मध्येच अवतीर्ण झाली होती. हिचं नाव फुलनदेवी. नंतर नामदेव ज्याप्रमाणे एकेकाळी दरोडा घालीत होते असं कुणी कुणी सांगतात, किंवा वाल्मिकी ऋषी झालेला वाल्या कोळी हाही लोकांचे प्राण घेऊन त्यांना लुटत होता, त्याप्रमाणे ही फुलनदेवी एकेकाळी लोकांचे प्राण घेत होती असं तिच्या चरित्रात नमूद आहे. पण पुढे ही उग्रदेवता शांत झाली. संतोषी मातेप्रमाणे तिच्या चरित्रावरही बँडिट क्वीन नावाचा एक संतपट तयार झाला होता. नंतर तिने लोकसभेच्या घोड्यावर बसून पुढे मार्गक्रमण केलं, अशीही माहिती उपलब्ध आहे. तिचं देऊळ मात्र कुठं असल्यास माहीत नाही. पाठोपाठ पडद्यावर आणखी एका देवतेचे चित्र झळकले. व्याख्याते सांगू लागले, तुम्हाला या देवीचं देऊळ कुठं सापडणार नाही. पण हीही देवता फार कर्तबगार आणि धाडसी होती. दक्षिण महाराष्ट्रातल्या सांगली या गावी तिचं वास्तव्य होतं. हिचं नाव शालिनी देवी. ती ज्या देवाची अर्धांगी होती तो वसंतदेव, त्याचंच चरित्र संपुष्टात आल्यामुळे या देवीचं महात्म्यही ओसरलं. तिचं देऊळ बांधायला प्रारंभ झाला होता, पण पायाच ढासळल्यामुळे देऊळ राहिलं ते राहिलंच. मात्र ही देवी खूप धाडसी आणि महत्त्वाकांक्षी होती. एकदा तर ती पुरुष वेश धारण करून बंगलोरपर्यंत गेली होती, अशी माहिती सापडली आहे. व्याख्याते आणखीही पुढं काही सांगणार होते, पण तेवढ्यात TA DAची बिलं आणि पैसे घेऊन शासकीय सेवक वर्ग तेथे उपस्थित झाला. त्यामुळे श्रोत्यांत एकच धांदल उडाली. ते व्याख्यान तेथेच समाप्त झाले आणि परिसंवादाचे सूप वाजले. द. मा. मिरासदार यांची विसाव्या शतकातल्या देवींची भग्न मंदिरे नावाचा विनोदी लेख येथे समाप्त.